नमस्कार, मी साक्षी, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप सारं स्वागत करते. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स येतात, जे की लेडीज आहेत आणि जे रेग्युलर व्ह्युअर आहेत त्यांच्या कमेंट्स येतात की ताई तुझं डेली रुटीन शेअर कर. तर होतं असं, हे म्हणजे घरी तर कोणच नाही, दिदी असतात, दिदींना व्हिडिओ बनवण्यात त्यांचा टाईम जातो आणि दिदी सुजित भाऊजी वगैरे आहेत, पण त्यांचं ते त्यांच्याकडं म्हणजे स्टडीमध्ये जरा फोकस जास्त करतात. सुजित भाऊजी नाही पण दिदा <laughs> सुजित भाऊजी तर काही ते घरी नसतात, त्यांना काही काम असेल तर ते शेतात वगैरे जातात. आणि राहिलं घरी आजी बापू, तर त्यांना कॅमेरा काही पकडता येत नाही. आणि जर माझं रुटीन शेअर करायचं म्हटलं तर मला कोणाची तरी हेल्प लागणार आणि हेल्प करणारं कोणच नाही की कॅमेरा धरेल असं कोण नाही. तर त्याच्यामुळे मला तुमच्यासोबत माझं डेली रुटीन जे की मी बाळाला सांभाळत सांभाळत ज्या गोष्टी करते किंवा घरातलं काम वगैरे असेल तर त्या गोष्टी मला तुमच्यासोबत नाहीत शेअर करता येत, कारण मला कॅमेरा पकडणारं कोणच नाही. आणि हे आहेत, पण हे ज्यावेळी रविवारी येतील त्यावेळी मग मी माझं जे डेली रुटीन आहे, जे की मी बाळाला सांभाळत बाळाला पाहत पाहत जे काही करते ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. पण मला थोडा टाईम हवा आहे ह्या गोष्टीसाठी, माझं रुटीन शेअर करण्यासाठी, कारण आता हे रविवारी येतील त्यावेळी मग ह्यांना व्हिडिओ वगैरे कॅमेरा पकडायला लावून मग मी माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करेन. आणि राहिला प्रश्न माझं ज्वेलरीवर पण येतो की तुझ्या ज्वेलरी शेअर कर, कशा आहेत, तर तो पण व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन, कारण ह्या धावपळीत बरेच असे व्हिडिओ वगैरे किंवा तुमच्या कमेंट्सकडे दुर्लक्ष झालं आहे. तर मग नक्कीच मी अजून एकदा व्हिडिओमध्ये जाऊन कमेंट चेक करेन, कोणाच्या काय कमेंट आहेत आणि कोणाला काय आन्सर द्यायचे आहेत, तर मग मी तुम्हाला त्यावेळी नक्कीच ॲन्सर देत जाईन. ह्या धावपळीत वगैरे <laughs> जरा तुमच्या कमेंट्सकडे दुर्लक्ष झालेलं आहे. नाही, नक्कीच मी तुमच्या कमेंटची उत्तरं देईन, पण मला थोडा टाईम द्या. आता झालेलं असेल, माझे फायनल पेपर चालू आहेत आणि माझे आता एक दोन दिवस पण मला वाटते की माझे लॉग नाहीत येणार, कारण ह्याच्या अगोदर पण एक दोन दिवस मी लॉग नाही टाकले, कारण माझी एक्झाम होती, त्याच्यामुळे मग फायनल पेपर चालू आहेत. तर त्याच्यामुळे मग मी तुम्हाला माझे रुटीन काही असेल ते लॉग अपडेट वगैरे नाही शेअर करू शकले. पण आत्ता माझा उद्या पेपर आहे आणि मला जावं लागणार आहे. आणि येतो प्रश्न बाळाचा, एवढं छोटं बाळ आहे, मग पेपरला कसं जायचं किंवा मग त्या सगळ्या गोष्टी येतात. आता बाळाकडे कोण लक्ष देणार, मम्मी पण नाहीत, मम्मी पण गेलेले आहेत, त्यांची पण मीटिंग होती एक दोन दिवस, त्यांना इकडून न्यायला आणायला कोण नव्हतं. मग मम्मी पण त्यांच्या बहिणीकडे गेलेले आहेत आणि दिदी आहेत, पण दिदींना पण व्हिडिओमधून थोडाफार म्हणजे एडिट वगैरे करण्यात भरपूर वेळ जातो. मग त्याच्यामुळे थोडंफार मग दिदा आहेत, दिदी दोघी पण जाऊबाई आणि ननंदबाई दोघी पण आहेत. मग त्यांच्याकडे ठेवून मला आता उद्याचा पेपर द्यावा लागणार, कारण ह्याच्या अगोदर होता तर आईकडे ठेवलेलं आणि ते एकदम शांतपणे राहते, त्याच्यामुळे मी जरी पुढे गेले तरी मला तिचं थोडंफार टेन्शन म्हणजे जास्त रडत असते म्हणजे जास्त टेन्शन आलं असतं, पण रडत नाही त्याच्यामुळे मग मला तिचं जास्त टेन्शन नाही येते. पण आता गेल्या वेळेस जो पेपर होता त्यावेळी मग तिला आईकडे होते मी, तर आईने दिवसभर तिला पाहिलेलं, पण ती त्यावेळी पण नाही रडलेली. आत्ता ह्यावेळी काय होतं आहे मी सांगू शकत नाही, कारण काल पण इथे कार्यक्रम होता, घरातलाच होता, तर तिकडे मी गेलेले, दीदी नाहीत गेल्या, मग घरचे बोलले तू जा, ती त्या म्हणले मी बाळापाशी थांबते, मग मी गेले, तर मग ते निवांत त्यांच्यापाशी राहिलं आणि असं ते चांगलं झालं, कारण उद्या मला पेपरला जायचं म्हटलं की त्यांना पण थोडा त्याचा अनुभव वगैरे आलेला आहे. मग आता त्यांच्याकडे तिला ठेवणार आहे आणि उद्याचा पेपर द्यायला मी जाणार आहे. पण जरा थोडंफार टेन्शन राहतं, छोटं बाळ आहे किंवा रडलं पेपरमध्ये जरी बसलं तरी पेपरला अक्षरशः मनसुद्धा नाही लागत आहे. सगळ्या पेपरमध्ये फक्त हाताचं काम चालू असतो, ब्रेन माइंड सगळं बाळाकडे असतं आहे, त्याच्यामुळे थोडंफार दुर्लक्ष पण होतं. पण असो एकच फायनल पेपर एकच राहिलेला आहे, त्याच्यामुळे आता उद्या मला जावं लागणार आहे आणि हिला घरी ठेवून जावं लागणार आहे. पण हीच एक गोष्ट म्हणजे की तिला फक्त हवा असली आणि वेळेवर म्हणजे पोटाला अन्न असलं ना तिला काही लागत नाही, बाकी एकदम निवांत राहते ती, रडणं पडणं वगैरे असल्या गोष्टी नाहीत तिच्या. आत्ता पण मी इकडे व्हिडिओ बनवते तर ती आतमध्ये खेळते <laughs> आणि ती खेळतीये हे मला तिच्या पैंजणाच्या आवाजावरून समजते. मी तिला एक वाळ्याचं पैंजण घातलेलं आहे आणि एक आपलं साधं, आणि वाळ्याला पण घुंगरू आहेत आणि पैंजणाला पण घुंगरू आहेत. मग ते थोडी उठली वगैरे की मला लगेच समजतं की ती उठलेली आहे, तर मग त्याच्यामुळे मी लगेच तिच्यापर्यंत पोहोचते. आणि रडत तिचं एक असं होतं की ती उठले का नाही हे कळत नाही, कारण ती उठली ना रडत रडत वगैरे काही नाही, तर त्याच्यामुळे समजत नाही की ती उठली आहे की काय. तर मग आपण ज्यावेळेस तिला पाहायला जाईल बाबा उठली आहे का ती, तर त्यावेळेस समजतं. आता मी इथं बसून तुम्हाला सांगते ती उठली, कारण मला पैंजणाचा आवाज येतो आहे, तरी मी तुम्हाला दाखवते ती उठली आहे की नाही. पिल्लू, ए पिल्ल्या, उठले बाळा, उठलीस तू? उठले? हो, उठून बसले पिल्लू कधीच. तर ती मी तिला रात्री असं भरपूर <laughs> काजळ लावलेलं, ती मी तिला आयब्रोला काजळ लावायला गेले तिच्या भुवयांना, पण झालं असं ती हलली, त्याच्यामुळे मग इकडं बाकीकडे सगळीकडे फिसकटलं. आणि पिल्लूला मोठा टिकला आवडतो तिच्यासाठी, मग मी मोठा टिकला लावलेला. तर आता ती एकांगी होऊन झोपली आहे, माझं लक्ष पण नव्हतं, तर ते एकांगी झालेले आहेत. आणि तिला हे असे हँडग्लोव्ज घालावे लागतात कारण आणि एका हाताला तिला रुमाल बांधावा लागतो, कारण ती हँडग्लोव्ज पूर्णतः काढून घेते हातातून आणि अंगठे चोकायला सुरुवात करते. हा ना पिल्लू? झिंग्या इकडे, झिंग्या इकडे की, इकडे की फोटो काढायला तुझा. इकडे इकडे बघ, हे बघ, हे बघ, काय करते तू? हा बाळ कुठं गेलं तुमचं?
गली आहे.
कुठं आहे?
गली गली.
आमचं बाळ घेऊन जाते का तुमच्या घरी? जाते? तुमचं बाळ आणते का आमच्या घरी?
हा.
हा
पाला पाला गोंधळ का?
पाय नाही की आमच्या बाळाचा? टिकली कोणी लावली?
मैं लावले मामे दोन.
जेवण केलं का तू झिंग्या? जेवण केलं का?
नाही, त्या पेले.
चहा पिली वय? का चहा पिली ग?
दूध त्या पेले, दूध.
दूध आणि चहा पिली का? का ग जेवण नाही केलं?
नाही केलं, चहा पेली पेली.
नुसती चहा पिली का? आमच्या बाळासोबत खेळ की. कधी काय असं पण होतं, मला व्हिडिओ काढण्यापेक्षा तिची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामुळे मग मला व्हिडिओ थोडं थोडं मी कधी कधी माझं डेली मी व्हिडिओ अपलोड नाही करू शकत, तिचं तिला पण पाहावं लागतं. आणि व्हिडिओ काढायचं म्हटलं की एडिट करणं वगैरे, आणि अपलोडला व्हिडिओ टाकायचं म्हटलं की आम्हाला वरती जावं लागतं टेरेसला आणि तिथे थांबावं लागतं. तर त्याच्यामुळे मग ते थोडंफार नको वाटतं तिला फक्त मग तिला सोडून. आणि मला कधी काही हा प्रश्न नक्की पडतो की मी एक दिवस तिच्यापासून लांब राहते, म्हणजे एक दिवस राहणार आहे, ह्याच्या अगोदर पण राहिले एक दिवस, पण मी तिच्यापासून एकच दिवस लांब राहते, ते पण काही थोडा एक 3-4 तास. पण ह्यांची काय अवस्था होत असेल, हे तर फक्त तिला शनिवारी संध्याकाळी येणार, रविवारी पाहणार आणि सोमवारी म्हणजे सोमवारी सकाळी तर निघून जाणार. मग एक आठवडाभर ह्यांचं काय हाल होत असतील असं मला विचार येतो कधी कधी. पण कधी काही प्रत्येक गोष्टी पण भावनिक होऊन नाही चालत, कधीतरी थोडंफार दुसऱ्या बाजूने पण विचार करावा लागतो. तर उद्या माझा पेपर आहे आणि फायनली मला जायचं आहे. फायनल पेपर आहे, त्याच्यामुळे जाणं गरजेचं आहे. सेमिस्टरचे असते तर नाही गेलं तरी ठीक होतं. तर आत्ता तिला तिच्या चुलतीकडे आणि आत्तूकडे सोडून जाणार आहे. पण उद्याचा अपडेट मी नक्की देईन, मी किती वाजता निघणार आहे काय. तरी मला 11 वाजता निघावं लागेल आणि पेपर 5ला सुटतो, तर त्याच्यामुळे मग मला 6ला घरी, 6 वाजतील घरी यायला. पण कसं होतं आहे बघू, मी तुम्हाला माझं उद्याचं अपडेट नक्की देईन. चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. उद्या भेटूया न्यू अपडेटमध्ये. माझं उद्याचं अपडेट मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.